नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये सर्व व्ह्युअर्सचे स्वागत आहे. आज मी आपल्यासोबत शेअर करणार आहे काळ्या चण्यांची वाटण केलेले भाजीची संपूर्ण रेसिपी. साठी मी हे काळे चणे कुकरला साधारण आठ ते दहा शिट्ट्यांवर मऊ शिजवून घेतलेले आहेत. आपण इथे बघू शकता. आणि आता यासाठी लागणारे वाटणाचे साहित्य आपण पाहूया. यासाठी आपल्याला घ्यायचा आहे ओला नारळाचा किस, एक छोटा कांदा, अद्रक, गरम मसाला, हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे, एक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर, पाव टीस्पून हळद.
तुम्ही न करता.
या सर्वाचे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. इथे आपला मसाला वाटून झालेला आहे. आता आपण चण्याच्या रश्श्याला फोडणी देऊया. फोडणीकरता प्रथम आपल्याला तेलामध्ये कढीपत्ता आणि कांदा परतवून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये आपल्याला काही पावडर मसाले मिसळून घ्यायचे आहेत. तर या मसाल्यांमध्ये आपण लाल तिखट पावडर, त्यानंतर घाटी मसाला आणि हळद ही कमी प्रमाणात घेतलेली आहे, कारण आधी आपण यामध्ये वाटणामध्ये हळद घेतलेली होती. यानंतर यामध्ये तयार वाटण टाकून ते तेल सुटेपर्यंत परतवूया. वाटण जितके जास्त वेळ परतवले जाईल तितकी भाजीला छान चव येते. इथे तुम्ही पाहू शकता मसाल्याला छान तेल सुटायला लागलेलं आहे. आणि यानंतर आपल्याला यामध्ये शिजलेले चणे मिसळून घ्यायचे आहेत. यामध्ये चवीपुरते मीठ टाकूया, तसेच थोडीशी कोथिंबीर देखील टाकूया आणि हे सर्व मिसळून घेऊया. ह्याला आता एक छानशी उकळी येऊ देऊया.
तर तुम्ही बघू शकता इथे भाजीला छान उकळी येते आहे. तसेच इथे भाजीला तर्री देखील छान आली आहे. चणे हे लोहाने भरपूर असल्यामुळे शरीरामधली हिमोग्लोबिनची कमतरता दूर होते. त्यामुळे चण्याची भाजी आठवड्यातून एकदा तरी जरूर करून खावी. तर अशा तऱ्हेने आपले हे चण्याची भाजी म्हणा किंवा चण्याचा रस्सा तयार झालेला आहे. आणि आता आपण गॅस फ्लेम बंद करूया. आपणही घरी ही रेसिपी अवश्य ट्राय करा आणि आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर तसेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.